श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic, Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं भारत देशाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन जे सुरू आहे दिल्लीमध्ये, तिथं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अनुयायी खासदार वर्षा गायकवाड यांनी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नानं सन्मानित करावं ही मागणी भारत देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीचं औचित्य साधून तिथं मांडलं. आणि म्हणून आपली आशा ही आहे की अण्णाभाऊ साठे यांचा नावलौकिक जगभर आहे, भारत सरकारनं देखील याचा सन्मान करावा. रामदास आठवले हे सामाजिक न्याय मंत्री आहेत, चंद्रकांत चिकटे हे रामदास आठवलेंचे सहकारी आहेत, लातूरचे RPI Athawale गटाचे ते प्रमुख आहेत. आणि म्हणून आता चंद्रकांत चिकटे.